चहा घेतलाच नाही. राजेंद्र पाटलांनी सांगितलं त्या पद्धतीनं मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि माझ्या वडिलांचे कष्ट मी बघितलेले आहेत आणि कुठंतरी ते शेतकऱ्यांचे जे दुःख आहे त्याला वाचा पडावी म्हणून मी चळवळीत आलेलो आहे आणि कसलीही अपेक्षा न ठेवता आलेलो आहे आणि त्यामुळं मला काय मिळालंच पाहिजे असं नाही. ठीक आहे, कदाचित शेतकऱ्यांना माझी भूमिका पटली नसेल म्हणून त्यांनी माझ्याकडे पाठ फिरवली असेल, पण मी माझं काम सोडणार नाही, मी माझं काम करत राहणार आहे.
पण ज्या आता तुम्ही जिल्हा परिषद आम्ही पण तुमच्यावर आहोत.
साकडे घालतो तेव्हा तेव्हा काही ना काही यश मला मिळतं. 2011ला मी पांडुरंगाला साकडे घालून बारामतीला निघालो, जवळजवळ टनाला 600 रुपये मिळाले. चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळावर जाऊन साकडे घातलं, त्यानंतर साखरेच्या निर्यातीसाठी केंद्र सरकारला सबसिडी द्यावी लागली, त्यामुळे किमान 200 ते 300 रुपये साखर कारखान्यांच्याकडून आम्हाला वाढून मिळालं. जेव्हा जेव्हा आम्ही काही करतो, काही साकडे घालतो, कारण आमचे प्रयत्न हे प्रामाणिक असतात, दिखाऊ नसतात किंवा एखादं बातमी व्हावी म्हणून आम्ही काही करत नसतो. त्याच्यातून काही ना काही शेतकऱ्यांच्या पदरात पडलं पाहिजे म्हणून आमचे प्रयत्न असतात.
कैफियत यात्राचं जरा स्पष्ट किती वाजता कुठून निघेल? काय तुमच्याकडून काय?
कशाचं अजून काही निर्णय झालेला नाही आहे. हे असंच शेतकऱ्यांच्या एकजूट जे आहे त्याच्यामध्ये फूट निर्माण व्हावे, शेतकरी बेसावध राहावेत म्हणून वक्तव्य होत आहेत. परंतु अधिकाऱ्याने सांगितलं की अशा प्रकारचा आदेश आमच्याकडे आलेला नाही. मी आता इथं पत्रकार परिषदेला येण्यापूर्वी अधिकाऱ्यांना विचारूनच आलो.
काल काही दादा
हा, शेवटी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शब्द देतात आणि ते जर सोयीस्कर विसरतात. आणि मी मगाशी सांगितलं कुणाकडे न्याय मागायचा, ज्या गुन्ह्यासाठी 7 वर्ष, ज्या कलमामुळे 7 वर्षापेक्षा कमी शिक्षा होणारे आहे ते कलम असून सुद्धा जर का आमचे कार्यकर्ते 8-8 दिवस जर का पोलीस कस्टडीमध्ये राहत असतील तर आता न्यायव्यवस्थेवर जर कसा विश्वास ठेवायचा आणि कुणावर विश्वास ठेवायचा?
तो शब्द पाळण्याची सुबुद्धी त्यांना शाहू महाराजांनी द्यावी ही कैफियत घेऊन ही यात्रा 26 जूनला सकाळी 8 वाजता कागलवरनं निघणार आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं एक प्रचंड असं आंदोलन केलेलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये प्रामुख्यानं मागणी होती ती मागील वर्षी तुटलेल्या ऊसापासून FRP देऊन सुद्धा कारखान्यांना जो फायदा झालेला आहे त्या फायद्यातला हिस्सा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. किमान 400 रुपयाची आमची मागणी होती आणि त्या आंदोलनाच्या दरम्यान 23 नोव्हेंबर 2023ला जेव्हा पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग आम्ही रोखून धरला होता जवळपास 10 तास, त्यावेळी Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी केली. शाहू महाराज त्या ठिकाणी आलेले होते, कोल्हापूरच्या पालकमंत्र्यांनी मध्यस्थी केली आणि या सगळ्यांच्या मध्यस्थीमुळं असं ठरलं की ज्यांनी 3000 पेक्षा जास्त पैसे दिलेले आहेत त्यांनी अजून 50 रुपये शेतकऱ्यांना द्यायचे आणि ज्यांनी 3000 रुपयेपेक्षा कमी पैसे दिलेले आहेत त्यांनी 100 रुपये प्रति टन शेतकऱ्यांना द्यायचे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या साखर कारखानदारांनी जिल्हाधिकाऱ्यांना तशा प्रकारची हमीपत्र दिलेली होती. त्या संदर्भातला प्रस्ताव ऊस दर नियंत्रण समितीच्या संमतीसाठी म्हणून अनेक कारखान्यांनी पाठवलेले आहेत, काही कारखाने अजून पाठवायचे राहिलेले आहेत. परंतु सरकारची ही जबाबदारी होती पुढाकार घेऊन ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे देण्याची, परंतु सरकारने टाळाटाळ केली. दरम्यानच्या काळामध्ये मुख्यमंत्री जेव्हा कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले होते तेव्हा स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना निदर्शनं केली, तर अक्षरशः गुन्हेगारांना वागणूक द्यावी त्या पद्धतीनं पोलिसांनी पट्ट्यानं झोडपून काढलं. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार ज्या गुन्ह्यामध्ये 7 वर्षापेक्षा कमी शिक्षा असते त्या गुन्ह्यासाठी आरोपींना कोर्टामध्ये हजर करण्याची आवश्यकता नाही, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये जामीन द्यावा. परंतु केवळ निदर्शनं केली त्यामुळं त्यांच्यावर जी कलमं घातली होती त्या कलमानुसार तो गुन्हा सिद्ध झाला असता तरी सुद्धा 3 महिन्यापेक्षा जास्त शिक्षा होऊ शकत नाही अशी कलमं होती. पण तरी सुद्धा स्वाभिमानीचे कार्यकर्ते 8 दिवस पोलीस कस्टडीमध्ये राहिले. कोर्टानेही त्यांना पोलीस कस्टडी दिली, पीसी दिली. अशा प्रकारचा राज्य सरकारमार्फत शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी, सॉरी परत म्हणतो, राजर्षी शाहू महाराजांची
आरोप.
राजर्षी शाहू महाराजांची शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती साजरा होतोय. राज्य सरकार मोठ्या धूमधाम पद्धतीने ती साजरा करीत आहे. परंतु हे करत असताना ज्या शाहू राजांनी शेतकऱ्यांच्यासाठी प्रचंड काम केलं त्या शेतकऱ्यांची अवस्था काय आहे? राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आश्वासन देऊन सुद्धा गेल्या वर्षी शेतकऱ्यांना ऊसाचे पैसे मिळालेले नाहीत. ज्या शाहू महाराजांनी शेतकऱ्यांच्यासाठी एवढं काम केलं त्या शाहूराजांच्या जिल्ह्यामध्ये अनेक शेतकरी भूमिहीन होत आहेत. त्यामुळं शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा आणि सरकारनं मध्यस्थी केल्याप्रमाणे शेतकऱ्यांचे 100 रुपये द्यावे, त्या मागणीसाठी शाहू महाराजांचं जनक स्थळ ते शाहू महाराजांची स्मृतीस्थळ या ठिकाणी शेतकऱ्यांची 150 पोरं घेऊन 26 जून रोजी शाहू जयंतीला सकाळी 8 वाजता कैफियत यात्रा घेऊन मी कोल्हापूरला जाणार आहे.
यात्रेचा मार्ग कसा?
कागल ते कोल्हापूर.